माझ्या सर्व मैत्रिणींना, ताईंना वटपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय हाय नमस्कार, मी रितू.
तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी खूप लवकर उठली, सव्वा सहाला उठले होते. दहा पंधरा मिनटं मोबाईलमध्ये थोडंफार बघितलं आणि लगेच साडेसहाला उठलो. आणि ह्याचे पप्पा पण आज उशिरा गेले, ते पावणे सातला गेले. मग चहा वगैरे बनवला, तिघांनी सोबतच चहा वगैरे झाला. तर आज झालंय असं की माझं घरातलं सगळं जवळपास काम आवरलंय, पण आता ह्याला रुद्राला सोडल्याशिवाय स्कूलमध्ये मी माझी नाही बाकीचं आवरू शकत, कारण ह्याचं म्हणणं आहे की मी स्कूलमधून आल्याशिवाय तू पूजा करायला जाऊ नको. आता हे असं कसं साडेदहापर्यंत काहीतरी मुहूर्त आहे वाटतं, त्याच्यानंतर सव्वा बारापासून पुन्हा स्टार्ट होतोय. तर सव्वा बाराच्या नंतर तर जाणं पॉसिबलच नाही आहे, कारण सोबत पण बायका नसतात, ते ब्राह्मण काका असतात ते पण निघून जातात. सकाळीच मग काकी पण आहे किंवा बाकीच्या पण बायका आहेत ना, त्या सकाळीच असतात. दहा वाजता चालू होईल दुसरा. म्हणजे कसं असतं ना, असं सगळ्यांनी गोल सर्कलमध्ये बसायचं. तर तुम्हाला आता दिसेलच ते पुढचं, मी दाखवेलच व्हिडिओमध्ये इथं कसं असतं गुजराती लोकांमध्ये. माझ्या चार वटपौर्णिमा इथंच गुजरातमध्ये साजरा झाला आणि मला माहीत आहे कसं आहे, पण एक्सपिरियन्स नाही की काय काय लागतं, कसं कसं लागतं. तर मी मला जसं येतं ना तसं मी सामान घेते, घेण्याचा प्रयत्न करते. तर काय सामानामध्ये पण माझ्या राहत असेल ना तर मला नक्कीच कमेंट करून सांगत जा की हे हे राहिलं आहे, ते पण नाही घेतलं वगैरे असं. तर आता आमच्या इकडे कसं असतं वटपौर्णिमा सांगते थोडक्यात.
मला नाही आलं.
तर आमच्या इकडे कसं असतं माहिती आहे का, सकाळपासून उपवास धरायचा, वट वडाला पूजून आलं घरी की मग पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, मग उपवास सोडायचा असं असतं आमच्यात. पण काहींच्यात कसं असतं पूर्ण दिवसभरच व्रत करतात, तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात किंवा संध्याकाळी सोडतात. तर आमच्यात असं नसतं. पण मी शक्यतो आज दिवसभर करणार आहे, कारण की असं म्हणतात की ह्यांच्या पाया पडल्याशिवाय जेवायचं नसतं वगैरे. तर आता ते जर फर्स्ट शिफ्टला गेले तर कधी येतील काही पत्त्या नाही आहे त्यांचा, त्यामुळं मग मी आज दिवसभरच करणार आहे उपवास. आणि ह्याचं म्हणणं ह्याला पण करायचं आहे, तर ह्याला च चपाती भाजी आज टिफिनमध्ये मी दिली, पहिल्यांदा दिली, बघू खातोय का, कारण आज वेळ होता तर म्हटलं चला चपाती भाजी करून घेते. आणि बरेच कमेंट पण येतात की चपाती भाजी नाही देत तू टिफिनमध्ये, तर त्याला खाता नाही येत, लहान आहे तो, चपाती तोडणं खाणं. तसं तर मी त्याला तोडूनच चपाती देते, पण त्याला ती चपाती भाजीमध्ये अशी चिटकवायलाच येत नाही. मग बाकीचं असं मी काय पण पराठे वगैरे दिले ना मग ते घेऊन पटकन खातो. तर आता इतकं म्हणजे झालंय ना की काय करावं समजत नाही. कालचं म्हणजे अवघड झालंय, रात्री पण बारा वाजले होते झोपायला, कधीच एवढा उशीर होत नाही झोपायला, पण रात्री खूप लेट झाला.
मी तर खाल्लं, मी तर खाल्ले.
तर बघा दाराच्या बाहेर रांगोळी काढली, तर खूप पटपट काढली, जमली का नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. तरी मी माझ्या मनाने प्रयत्न करते, जशी येईल तशी येईल, कारण ना लेट पण झाला होता आणि रुद्राला सोडायचं सगळं माझ्याकडे असतं त्यामुळे. आणि मंदिराच्या पुढे पण म्हणजे देवघराच्या पुढे पण अशी छोटीशी रांगोळी काढली. आणि मी माझी तयारी वगैरे आधीच करून ठेवली होती रुद्राला सोडायच्या आधीच, कारण की लवकर उठल्यामुळे ना माझ्याकडे सकाळी त्याला सोडायच्या आधी भरपूर वेळ होता.
आणि मग त्याला सोडून आले आणि हेअरस्टाईल करायला घेतले, साडी वेअर केली. तर पहिल्यांदा मी साधीच साडी सिम्पल वेअर केली होती, पण मला साडीचे काठ छान वाटले, मोठे वाटले, तर म्हटलं कास्टा साडी वेअर करूया नऊवारी, म्हणून मग तसे केले. पण नंतर साडी ना खूप मऊ आहे, खूप छान सूत असल्यामुळं झालं असं की ती साडी खूप मऊ अंगाला चिटकून बसली. अशी थोडीशी टाईट साडी असते ना कडकवाली, ती साडी ना नऊवारी साडीसाठी छान वाटते. कारण मी याच्या आधी पण तशी वेअर केली होती, छान दिसायची. तुम्ही माझ्या रील जर बघितले असेल ना इन्स्टाला तर तुम्ही बघितलं असेल, छान दिसत होती. पण आज मलाच असं वाटत होतं थोडीफार, आणि तुमच्या पण कमेंट आल्या होत्या की एवढी नाही छान दिसत आहे, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की कशी दिसते, नाहीतर नेक्स्ट टाईम मग मी त्यांना नादालाच लागणार नाही. तशी तर मला नेसता येते, सगळ्या प्रकारच्या साड्या मला नेसता येतात, पण मी एवढं ट्राय नाही करत. पण म्हटलं आज करावं, वेळ होता, रुद्र नसला की कसं होतं ना, आरामात सगळं करता येतं. तर आता हेअरस्टाईल करवते, ते एकदम सिम्पल हेअरस्टाईल करते मी. स पुढच्या दोन बटा काढल्या फक्त, कारण मला अशीच म्हटलं सिम्पल करावी. तसं वाकडा भांग केला ना ती छान दिसते, पण म्हटलं एवढा चांगला सौभाग्याचा सण आहे तर वाकडा भांग नको पाडायला, म्हणून मग मधूनच पाडला. तसं मला मधून भांग जास्त आवडतो. आणि पाठीमागे बघा अशा प्रकारे बन तयार केला आहे. तशी तर केस माझी लहान आहेत ना, त्यामुळे मग मी इथं डोनट वापरते, नाहीतर मग त्याची गरज नाही लागत. काही काही तर बायका अशाच त्यांच्या केसाचा असाच आंबाडा खूप छान दिसतो. आणि फक्त दोन पिना लावल्या मी आणि टप केलं, व्यवस्थित बन बसतो दिवसभर म्हटलं ना तरी पण हा बन सुटत नाही, एकदम छान परफेक्ट बसतो. त्यानंतर मी इथं गजरे लावते. तर ओरिजिनल म्हणजे ताजे तर काय नव्हते, पण जे होते रेडीमेडवाले तेच इथं मी लावले. पण ते पण पाठीमागचं दिसत नाही बरोबर लागले का नाही. एक माझा थोडा तिरका झाला होता, पण ब-, दुसऱ्या बरोबर बसला. हे जे दोऱ्यावाले आहेत ना ते छान आहे, दोन तीन जरी असले ना एकदम गचगच भरल्यासारखं दिसतं, पण एक चांगला दिसत नव्हता, म्हणून मग मी जो इलॅस्टिकवाला होता तो पण इथं लावला आणि जो ह्याचा होता दोऱ्याचा तो पण लावला. आणि आता मेकअप करायला घेते. तर सगळ्यात आधी मी मॉइश्चरायझर थापलं चेहऱ्याला, सगळं भरपूर एकदम जास्त लावायचं, असं लिक्विडसारखं प-, चकचक करायला लागला पाहिजे चेहरा, एकदम मऊ मऊ. त्यानंतर डार्क सर्कलसाठी इथं मी कन्सिलर वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं कमी दिसतात. आणि त्याच्यानंतर मी इथं बी बी क्रीम वापरणार होते, पण म्हणलं राहू दे नको, डायरेक्ट फाउंडेशन लावलं भरपूर. तर माझ्याकडे ते सीरम हे ते भरपूर आहे, पण मला त्या लावूच वाटत नाही. ते लावलं ना असं मला चिकट चिकट चेहरा वाटतो, त्यामुळं मी आहे तर सगळं सामान आहे, पण एवढं जास्त मी लावत नाही चेहऱ्याला. ज्या मोजक्या मोजक्या आहेत ना तेवढ्याच गोष्टी लावते. फाउंडेशन लावलं की संपलं, मेकअपच झाला तुमचा तिथं, एकदम छान दिसतं फाउंडेशन लावल्यावर. आणि त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट लावते, पण कॉम्पॅक्ट मी फिटमीचं लावते आणि ते संपलं होतं, दुसरं होतं, पण म्हटलं हे नको लावायला, नाहीतर उगाच वरनं काहीतरी, म्हणून मग आपली रेग्युलरची पाऊंड्स पावडरच थापली वरनं. आणि मग आय शॅडो वगैरे इथं लावते. तर आय शॅडो मला लावायलाच लागतं बरं का, कारण ना माझ्या डोळ्याच्या वरची स्किन आहे ना ती पण थोडीशी अशी काळी काळी आहे.
तर ती पहिल्यापासूनच तशी आहे, अशी ते डार्क सर्कलमुळे नाही तसं दिसत, तशीच आहे, डोळे माझे तसेच आहेत दिसायला. आणि मग आय शॅडो लावला ना छान दिसतं, म्हणून मग मी रेग्युलरली आय शॅडो इथं यूज करत असते. आणि मग त्याच्यानंतर ब्लश वगैरे त्याच तेच आय शॅडो जो असतो तोच मी ब्लश म्हणून इकडे साईडला किंवा लिपस्टिकचे थोडे दोन तीन पॉईंट लावायचे, गालावरती झाला ब्लश. तर ब्लश तर मी सहजासहजी करत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे माझी थोडी सावळी स्किन आहे, तर ती ब्लश वगैरे केलं ना ती चांगलं नाही दिसत, एवढं उगाचच दिसतं. आणि मेन मी इथं लावते म्हणजे आयब्रो पेन्सिल, कारण माझे आयब्रो खूप जास्त पातळ आहेत. मी खूप डिलिव्हरीमध्ये पण खूप प्रयत्न केले ते, पण काही होत नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी ते लिपस्टिक आणि काजळ लावलं. तर जी नॉर्मल पिंक लिपस्टिक असते ती आधी लावते आणि मग जी शुगर फ्री आहे ना ती नंतर लावते. त्याने मग काय होतं ना, ती लिपस्टिक जी आहे ना दुसरीवाली ह्यांनी घेतलेली ती सगळ्यात जास्त छान आहे बरं का, त्याने खूप मस्त लिपस्टिक होते आणि ओठ असे म्हणजे हे पण वाटत नाही. नाहीतर लिपस्टिक लावलं ना आपल्याला असं वाटतं खूप इरिटेट झाल्यासारखं, पण मग त्या लिपस्टिकने ना तसं होत नाही. त्यानंतर आता इथं टिकली कोणती लाव लावू हे चाललं होतं. चंद्रकोर लावली ना तर त्याच्यावरती ती मला इथे उठावदार दिसत नाही, थोडी लहानच चंद्रकोरची टिकली होती माझ्याकडे. नंतर म्हटलं साधीच लावते, पुन्हा म्हटलं जाऊ दे तीच लावते. आणि सगळ्यात शेवटी हा स्प्रे केला, तर ह्या स्प्रेचा इतका छान वास येत नाही बरं का, घाणच असा वास येतो, पण त्यानं आपलं छान दिसतं, मेकअप निघत नाही किंवा घाम येत नाही. जे बार बार पावडर लावली की काय होतं ना चेहऱ्याला घाम येतो, तर घाम वगैरे येत नाही त्या स्प्रेमुळे. सगळ्यात आता शेवटी मी तर ज्वेलरी वेअर करते बघा, जे की हा श हा जो सेट आहे तो मी मिशोवरूनच घेतला होता, खूपच भारी होता. पण नोज रिंग होती ना ती सापडतच नाही आहे. आकाचा मेकअप केला त्या दिवशी होती, पण त्याच्यानंतर कुठं पडली काय सापडलीच नाही रोज नोज रिंग. त्यामुळे मग मी माझी नथ आहे ना तीच घातली मग शेवटी. आणि ह्याच्यावरचे जे कानातले आहेत ना ते पण मला इतके नाही आवडले बरं का. मला मोत्याची ज्वेलरी जास्त आवडते तसं तर नॉर्मल ज्वेलरीपेक्षा, पण मला ते कानातले नव्हते एवढे काय खास वाटले. लास्ट टाइम मी घातले होते, पण ह्यावेळी म्हटलं नको झुमके टाईपच छोटेसे घालते. आणि माझा चेहरा छोटा आहे त्यामुळे जास्त मोठे झुमके पण मला एवढे काही खास दिसत नाही. आणि त्यानंतर बांगड्या घातल्या, झाला इथं माझा मेकअप तयार आणि सेंदूर लावला. मॅडमचं पैंजण दहा दहा मिनटं झालं मला पैंजणचा आवाज येतोय, पण मॅडम काय खाली आहे ना. छान दिसताय, ब्लाऊज मॅचिंग झाला की साडी पण, काय साडीवरचा आहे?
काय वेगळ्या साडीवरचा ब्लाऊज घालला.
हा पण मॅच दिसते. चला छान दिसतायत ना आमच्या मॅडम. बसायला घेतलं का ती खाली?
आता नाही घेतलं मी काय.
बघा आम्ही सगळेजण तयार झालो. ही दीपिका, तिला तर ओळखतायच तुम्ही, मस्त तयार होऊन एक तास झाले येऊन बस. हा ब्राह्मण काका पण आहेत बघा. तर आता व्हिडिओ नाही काढता येणार कारण इकडं कोणच नाही. दुसरं कोण आहे का दीपिका व्हिडिओ काढाय?
बॅग देतो.
મને એમ કે તમારી થઈ ગઈ હશે.
विहान आणायला पाहिजे होतं. व्हिडिओ कोण काढायचं? ती काढेल का ग? तर बा मॅडम बसल्या.
हां.
कोई बात नहीं, इधर से दे देना, बाद में चढ़ा देगा.
तर इथं बघा, आधी आम्हाला पान ठेवायला लावलं, नंतर त्याच्यावरती सुपारी ठेवायला लावली आणि मग मंत्र वगैरे बोलतात त्यांच्यासोबत, आपण पण ते मंत्र म्हणायचे.
नीता भाभी के साथ आ जाओ, आप आ जाओ. नहीं नहीं, अभी स्टार्टिंग.
हाँ, नहीं, चालू नहीं किया, क्लिक करो.
चलो चालू करो.
फोटो ले ले.
मेरा मोबाइल नंबर ले लेने का, सब लोग हाई करने का, भेजते रहेगा मैं सब. सेनाय गंधादि पंचदेवान नमस्तुतं देवाय नमो नमः. देवाय गंधादि पंचदेवाय नमस्तुते.
हॅलो. तर फेरे झाले आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. तर तिथंच बसलो आणि मग लावून घेतलं, कारण हळदी कुंकाचा हा मेन प्रोग्राम असतो. तर बऱ्याच बायका असतात, खूप जण असतात, सगळ्यांना आम्ही असं म्हणजे प्रत्येकाचा आपापला ग्रुप असतो, त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये असतात. जसं की आमचा पण तिघी चौघींचा एक ग्रुपच आहे, तर मग आमचं आमचं वेगळंच असं असतं.
પુત્રની પણ પુત્રી છે. તે પૃથ્વી પર દુનિયા લેવલ બુદ્ધિશાળી, ભક્તિવાળી છે, જે આગળ જતા તમારું નામ રોશન કરશે. આવું કરી માતા અંતર્ધ્યાન થઈ ગયા. નવ મહિના પછી વૈશાલી રાણીને પુત્રને જન્મ આપ્યો. માતા સાવિત્રીનું કુંવારું ફળ માની પુત્રીનું નામ સાવિત્રી રાખવામાં આવ્યું. સાવિત્રી જેટલી દિવસે નવા તેથી રાતે બદલાવા. રાજા રાણીને તેને લાડ કોડથી ઉછેરવા લાગ્યા. તે દેખાવે ખૂબ સુંદર હતી, વળી માતા પિતાના સંસ્કાર પણ વારસામાં મળ્યા. સમય જતા રાજા રાણી તેના લગ્નની ચિંતા થવા લાગ્યા. રાજા રાણીને ચારે દિશામાં યોગ્ય સંબંધો મિલાવવા માટે.
तर बघा, आत्ता आले पूजा करून आणि पूजा करून आलेल्या पहिल्यांदा मी चेहरा धुते बरं का, कारण मेकअप केलेला असतो आणि त्यामुळे मग पिंपल्स वगैरे येतात. तसं तर बघा माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स अजिबात नाही आहेत, बिलकुल पण येत नाही आहे. आणि सगळं धुवून टाकते फक्त, तरी पण टिकली राहिली. आणि इयरिंग्स पण चेंज केले, सगळं चेंज केलं, काहीच नाही ठेवलं, पटपट पटपट. तसं तर मला त्या साडीमध्ये काही जड वाटत नव्हतं, पण मला रुद्रला आणायला जायचं आहे. आता वाजलेत बाराला दहा मिनटं, बाराला पाचच मिनटं कमी आहेत, मला आता निघावंच लागणार आहे. त्यासाठी म्हटलं पहिल्यांदा काहीतरी खाते, इतकी भूक लागली, अजून खिचडी करायचं बाकी आहे. आता म्हटलं आल्यानंतरच खिचडी करते. तवर आता चला पटपट आवरलं आहे. तर मला तर ना मेकअप केलेल्यापेक्षा ना अशीच मी मला जास्त छान दिसते बरं का, बिना मेकअपची. पण आज काजळ लावलं बघा, चेहरा धुतलाय पण काजळ नाही निघलं, काजळ तेवढं तसंच राहिलं, बाकी सगळं मे धुवून गेलं.
तर चला आता पटकन आवरते आणि मग जाते. तर बारा वाजून दहा मिनटं झालेत आणि मी निघाले, तरी अजून इतकी गर्दी आहे ना, मी रिटर्न आले तरी पण गर्दी होती. दिवसभर ना ह्या वडाला गर्दीच राहते, कारण मंदिर आहे जवळ. तसे तर दमणमध्ये भरपूर वडाची झाडं आहेत. आणि मग स्कूलमध्ये गेल्यानंतर यांचा इथं योगा डे सेलिब्रेशन चाललंय. तर रुद्र दिसला का नाही मला कमेंटमध्ये सांगा. जर डेकोरेशन करू लाग पण.
बोलायचं मग काय नाही.
अयो पोण आता अभ्यास चाललाय, अभ्यास.
पासवर्ड करून दाखव मला.
इकडं बर्थडेचं डेकोरेशन, इकडं अभ्यास, काय चाललंय काय नेमकं? अरे ऋतू, अरे हा तर रुसलाय, म्हणे की माझा बर्थडे लक्षात नाही ठेवला, विसरलाय तुम्ही लोक, म्हणून साठी हा रुसलाय.
Five
समज जाणार आहे, कर तयार कर ना पळ, पप्पाचा तुझ्या बर्थडे आहे बघ.
S
decoration तर पप्पानं स्वतःच स्वतः केलंय.
S five six.
काढा काढा जरा फोटो चांगले काकाचे,
मम्मी तुम्ही फोटो, तुम्हाला टोपी घाल, तुम्हाला टोपी घाल ना.
मित्रा मित्रांचे फोटो. हा ह्याला तर टोपी घालायचं पडलंय. अरे बसत का नाही? पोज पोज बघा कसं झालाय, तुम्ही पोज घ्यायची चाल.
अरे नंतर कर. अरे उद्या कर मग.
अरे आवाज चला. रुद्र येताना कसा चिडचिड करत होता, आता एकदम शांत खेळायला लागला. येताना काय झालं, आज झोपायलाच लेट झाला ना त्याला, लय उशीर लावला झोपायला त्यानं, त्यामुळं.
चल घे घे.
पलटी मम्मा.
हा काकाला लय सगळ्यात जास्त म्हणजे इन्व्हॉल्व व्हायचं असतं है ना, तुमच्यामुळे सगळ्यांचं टेबल डेकोरेट होतो प्रत्येक वर्षी, हाय का नाही?
पप्पा
हाय ना काकी?
त्यांना लय आवडतं.
हां
काकी.
आज फुलं नाही.
फुलं थोडी कमी पडली ती, पण चालतंय काय नाही,
असं चालतं त्यातलं एवढं काय.
Happy birthday to you.
एवढं काय नाही.
आणल्या सकाळी वीस रुपयाची आणली होती.
Happy birthday to you.
कुणाचा हॅपी बर्थडे ऋतू?
नाही, फुलं
फुलं बी संपली होती.
कुणाचा?
फुलं संपले.
मी म्हणती कमीच आणली.
आले बापले.
Happy birthday to you.
संध्याकाळ झाल्यामुळे संपले असते.
Happy birthday. Wow, देखो ये चले तू.
Happy birthday to you, happy birthday to,
video घे, व्हिडिओ घे.
Dear Santosh.
happy birthday to you, happy birthday काका. म्हण ना हॅपी बर्थडे काका.
होय. हा. अरे भाई, काय झालं कोणा ठाऊक त्याला?
काय नाही.
कुठला बॉम्ब स्फोट झाला त्याचा.
आ आ आ झोला खेलते हो, इसलिए इसलिए मैं खाना खाता इसलिए ज्यादा मजबूत है मैंने.
मजबूत हो गया क्या? अरे बाबलो मजबूत हो गया, जाओ खेलो फिर.
हाँ मैंने ठीक है, मैं नहीं का ताकत देखना बस. मम्मा देखो मेरी ताकत.
रुद्र बघा इकडे खेळतोय, समर्थचा अभ्यास चाललाय.
अरे हे बघ ना, अरे मी कुठे दिसतोय?
पोरगा किती अभ्यास आहे. हा हा रुद्र इकडे खेळतोय. झाला बरोबर रेडी. लय घाम येतोय ना साडीमध्ये तर जास्तच, पण साडी छान दिसते ड्रेसपेक्षा. आता ड्रेसवरती एवढा असं छान वाटत नाही जसं साडीमध्ये लुक येतोय.
खाली बघ ना, खाली राहतो खाली, खाली राहतो ना,
झाला, आतून पण घाम येतोय काकीवर. ब्लाऊज आवडला का तुम्हाला?
छान मस्त.
खाली नाही राहतो तू.
फिटिंग एकदम बरोबर बसले तर दंडात वगैरे.
इथं फक्त ते तुला कलर.
आणि मी अंदाजे शिवलाय, त्यांचा मापाचा पण ब्लाऊज नव्हता ना.
पप्पा मुझे बचाओ.
फक्त त्यांच्या इथून असं खाली गेल्यासारखं होत होतं, कारण की इथं गळा अजून थोडासा दाबावा लागतो शोल्डर, त्यामुळे आहे ना इथून खाली थोडं घसरत होतं, कारण की इथं फिट झालं होतं दंडामध्ये. पण फिटिंग एकदम बरोबर बसले, ते एक चुन्नी सुद्धा नाहीये बाहीमध्ये, बाहीला एकदम बरोबर. पाठीमागं पण पानगळा मस्त दिसत होता, त्यांना आवडला. आणि मापाचा नव्हता त्या त्यांचा माझ्याकडे, त्यामुळे मी असा अंदाजे शिवला होता, म्हणजे अंदाजे साईज चेक मनानच शिवला होता, तरी परफेक्ट बसला. आजचा दिवस लय बिझी गेला आहे ना काकी. तर झालं असं होतं की ते आल्या इकडून, मग आम्ही मी घरी होते, ब्लाऊज तिथे शिवून मी घरी ठेवला होता. त्या बोलल्या ये घेऊन, बसला तर घालते नाही तर आपला ड्रेस घालते असं बोलल्या. मग मी घेऊन आले. आम्हाला वाटलं नव्हतं बसेल, कारण एकच आतमधून शिलाई मी दिली होती.
आणि आज होता काकाचा बर्थडे, मग आपण आणि आणि मग का आणि मग काका मग आणाय गेलं जेवण
हां, आणि आज काकाचा बर्थडे. हा, काका जेवण आणा गेले तर आम्ही बसलोय.
आणि आणि आपण केक पण कापले.
हो ना, वटपौर्णिमेचं हे सगळं एकदम मिक्स सगळं झालं.
मोठं मोठं पोळी घेऊ. आणि
बर्थडे, योगा डे, वटपौर्णिमा सगळं एकत्रच. <laughs> पप्पा येत आहेत ना आता.
पप्पा कुठं आहे? पप्पा आणि पप्पा पण गेलाय काका सोबत.
हां, तर बघा आताच तिकडनं आलो बड्डेवरून आणि आता आथरून वगैरे टाकलं. ह्या दोघांना म्हटलं झोपा, आणि मी माझं थोडंसं आवरते, थोडं स्किन केअर करते आज, कारण की ना मेकअप वगैरे केले ना त्या दिवशी मग स्किन खूप डॅमेज होते, खराब होऊन जाते. त्यामुळे मी तर मेकअपच्या नादालाच लागत नाही. तर आजची वटपौर्णिमा ना माझ्यासाठी सगळ्यात छान मस्त गेली, खरंच खूप म्हणजे खूप छान. थोडंसं त्रास झाला पण छान गेली. तर झालं असं होतं की सकाळपासून मी उपवास केल्यामुळं ना मग माझी तब्येत पाच वाजेपर्यंत ठीक होती. मी ब्लाऊजला हुक वगैरे लावत बसले होते, तसं काय मला आराम नाही करू वाटत, काही ना काही करत राहत होते. तर मग हुक वगैरे लावले आणि थोडा वेळ म्हटलं आता झोपावं. मग पाच वाजता थोडंसं पडले खाली, इतकं डोकं दुखत होतं पूर्ण ही साईड पाठीमागे इथून असं. कशामुळं माहिती आहे? उपवासामुळं. कारण मी उपवास नाही करत. जे असे मो मोजके सण आहेत, एकादशी, हरतालिका, वटपौर्णिमा, नंतर संक्रांती, हे मेन चार पाच सण एवढेच मी उपवास करते, दुसरा एकही उपवास करत नाही. कारण की माझी तब्येत अशी आहे, त्यामुळे मग मला उपवास म्हणजे करूच नाही वाटत, दिवसभर ते उपाशी राहणं वगैरे. आज काय काय झालं, सकाळपासून सगळ्या कामात रुद्राला सोडणं, त्याला आणणं, तोपर्यंत मला काही खायला नाही भेटलं. तरी मी दूध पिलं होतं सकाळी एक ग्लास. आणि त्याच्यानंतर मग रुद्राला घेऊन आले, खिचडी केले, खाल्ली. त्याच्यानंतर खातच होते, चिप्स खाल्ले, कुठे गाजर खाल्लं, कुठे ॲपल खाल्लं, बरंच खाल्लं होतं. पण झालं असं की खूप दिवसातून उपवास केल्यामुळं ती तब्येत बिघडली अचानक. पाच साडेपाच वाजता डोकं दुखायला लागलं पहिल्यांदा, एक तास तरी डोकं दुखलं असेल, म्हणून मग झोपून राहिली पडून. हे म्हटले झोप गोळी खाऊन राहील, मग झोपली पण काय राहिलं नाही. नंतर त्यांना म्हटलं थोडंसं लिंबू पाणी द्या. ते लिंबू पाणी बनवायला गेले तर लिंबूच नव्हतं. आणि तोपर्यंत मग माझ्या इतक्या उलट्या झाल्या, कंटिन्यू दहा मिनटं अशी उलटी होत होती. आणि ती नाही का म्हणत उमचळतं उमचळतं कंटिन्यू कंटिन्यूच असं थांबून थांबून पण उलटी येत नव्हती सारखं असं. आणि त्याच्यामुळे माझ्या पोटाला इतकं म्हणजे असं तिडं पडल्यासारखं झालं होतं. मग ह्या हे लगेचच गेले तिकडनं, मग लिंबू आणि माझ्यासाठी थोड्याच टॅबलेट वगैरे घेऊन आले. आणि आले ते आले, मग मला म्हटले टॅबलेट खा, हे लिंबू पाणी पी आणि निवांत झोप. मग मी ते त्याच्यानंतर मग थोडंसं मग मी झोपून गेली तिथं सोफ्यावरती. असं वरनं दोन उशा ठेवल्या अशा एकावर एक, जड लागायसाठी, कारण ना मी बांधलं होतं. मग ते म्हटले बांधू नको, तसं इथे शिरा वगैरे म्हणजे दाबून बसतात ना, दा बांधू नको. मी बांधून ठेवलं होतं त्या स्कार्फने, ते म्हटले बांधू नको. मग मी झोपली. मग मला वाटलं नव्हतं हे काय असं म्हणजे एवढंही करतील. खरी वटपौर्णिमा तर हीच असते, फक्त नवऱ्यानं येणं, हे करणं, ते पाया पडणं, एवढंच मोजकंच काम नसतं बरं का. मग मी झोपून गेले. मग त्यांनी माझा सकाळपासून राडा, किचनवरचा भांडी स्वच्छ केली, किचन साफ केलं, चहा बनवला, नंतर मला उठवलं, मला दिला आणि एकदम मस्त वाटायला लागलं फ्रेश. नाही तर मग मी तिकडे बड्डेला पण नव्हती जाणार. मी ठरवलं होतं की झोपूनच राहायचं, इतका त्रास होतोय तर. तर भुकेमुळं तर असं म्हणता येणार नाही, पण खूप दिवसातून उपवास धरल्यामुळं ती तब्येत माझी बिघडली होती. कारण ॲसिडिटी वगैरे ती बऱ्याच दिवसाचं असतं ना पित्त, ते पण मग अशा वेळी ना बाहेर येतं. नेमकं असं ज्यावेळी आपण थोडा टाईम जास्त उपाशी राहतो ना, सकाळी मी काहीच खाल्लं नव्हतं, पण दुपारपासून खाल्लं, बारा साडेबारापासून कंटिन्यू खाल्लं, पण त्याच्या आधी खाल्लं नाही. त्यामुळे सगळं मला भोगायला आलं. कारण पूजामध्येच तिकडे एक दीड दोन तास गेले होते. तिथून आल्याच्या नंतर रुद्राला आणा, ही पळापळी, सगळं काम जवळपास मलाच करावं लागतं. हे तर सकाळी सहाला जातात, संध्याकाळी येतात. तरी आज लवकर आले होते, चार वाजता चालते म्हणून बरं झालं, मला तेवढी तरी त्यांची मदत झाली. आणि मग मला उठेपर्यंत त्यांनी कुठे झाडू मार, कुठे हे कर, छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आणि हेच खरं तर खरी वटपौर्णिमा म्हणायचं हीच, की नवरा बायको दुःखी असताना, त्रासात असताना तिला मदत करणं, तिला सांभाळून घेणं, हीच खरी वटपौर्णिमा आणि हेच खरं प्रेम असं मला तर वाटतं. त्यामुळं आजची माझी वटपौर्णिमा तर छान साजरी झाली. मोठ्या मोठ्या गोष्टींपेक्षा असल्या छोट्या छोट्या गोष्टीच असतात ज्यामुळे आपण सुखी होतो. तर हा होता आपला आजचा छोटासा वटपौर्णिमेचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.